अविरलगण्डगलन्मदमेदुरमत्तमदङ्गजराजपते त्रिभुवनभूषणभूतकलानिधिरूपपयोनिधिराजसुते अयि सुदती जनलालसमानसमोहनमन्मथराजसुते जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते. नेहमी मदाचा स्राव करणाऱ्या आणि त्यामुळे धुरकट कांतीच्या मदोन्मत्त श्रेष्ठ आणि तरुण अशा हत्तींप्रमाणे तुझीही गती डौलदार आहे. त्रैलोक्याला भूषण असणाऱ्या सोळा कलांनी पूर्ण चंद्रासारखा आनंददायक क्षीरसागराची तू श्रेष्ठ कन्या आहेस. शुभ्र आणि सुंदर दंतपंक्तींनी युक्त, तरुणींची मने मोहित करणाऱ्या आणि जीवजगतांवर सत्ता गाजवणाऱ्या मदनालाही तू जीवदान देणारी अशी अतिवत्सल माता आहेस. हे गिरिकन्ये, तुझ्या केसांची वेणी अतिशय सुंदर आहे. तू महिषासुराचा नाश करणारी आहेस. तुझा जय जयकार असो.